हा ऊत माझ्या अंगात आहे तो आहे. ह्या आतल्या रोड्सने इतका डोकं खाल्लाय ना, काय सांगू तुम्हाला. Welcome back to channel again, welcome back to another video. तर आता आपण वेळसवरनं निघणार आहोत आणि आता इथून आपण बाणकोट जेटीला जाणार आहोत. तिथून आपल्याला त्या साईडला जायचं आहे. आता मी नाव विसरलो, इथे मी नाव टाकतो, सॉरी. बट तिथून आपल्याला डायरेक्ट ganpatipule गाठायचं आहे. हा ऊत माझ्या अंगात आहे तो आहेच. म्हणजे मला जेटीची राईड करायची होती, म्हणजे माझ्या फोर व्हीलरला घेऊन जायचं होतं जेटीमधनं आणि एक्सपिरियन्स थोडा करायचाच होता जेटीचा वगैरे. सो आपण तो रूट पकडतो आहे. तिकडनं आपण जाणार आहोत डायरेक्ट महाडला, बाहेर पडणार. महाडवरनं आपण डायरेक्ट ganpatipule गाठू. सो तुम्हाला आपला वेळसचा टर्टलवाला व्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. मला तर खूप असं म्हणजे एक्सायटिंग वाटलं होतं ते, आणि जे डोळ्याने बघितलं आहे ना ते एकदम नेक्स्ट लेवल होतं. मजा आली. म्हणजे सकाळी सकाळी बीचवर येणं वर्थ it झालं. आपण एरवी नाईट राईड म्हणजे सकाळी मॉ अर्ली मॉर्निंग राईड करून बीचला आपण गेलोच आहोत दोनदा, बट बीचवर येऊन हा वेगळा एक्सपिरियन्स घेणं म्हणजे जरा एक नेक्स्ट लेवल होतं जरा. तुम्हाला कसं वाटलं ते पण तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आता आम्ही थोडा फ्रेश होतो आणि चाय नाश्ता वगैरे करतो आणि मग फटाफट जेटीला पळतो, कारण का जेटीवर बोट कितीची आहे, ती वेसल कितीची आहे ती माहिती नाही आहे. सो त्याची इन्फो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटेल आणि पुढचा प्रवास तुम्हाला मुंबई गोवा हायवेचा या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. भेटूया आता आपण गाडीमध्ये. भेटूया. सो आता आपण आलो आहोत बाणकोट जेटीला आणि इथून आपण जाणार आहोत वेसवी जेटीला. ती समोर तिथे दिसते ना, ती वेसवी जेटी आहे आणि वेसवी जेटीवरनं आपण जाणार आहोत डायरेक्ट महाडला. तो रूट कुठला आहे, कसा आहे तो मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवतोच. सो तिकीट फेअर्स काही असे आहेत. एम टी कार म्हणजे आपली वॅगनआर जी आहे तिचे वन एटी रुपीज आहेत आणि त्याच्यासोबत ड्रायव्हर फ्री, ड्रायव्हरची तिकीट फ्री आहे आणि पॅसेंजर जितके असतील त्यांचे पर पॅसेंजर वीस रुपये आहेत. तर वीस रुपयाच्या हिशोबाने साठ रुपये, म्हणजे ताई, मम्मी आणि पप्पा यांचे वीस वीस रुपये, sixty total sixty rupees per passenger आणि कारचे one eighty, total two forty झालेले आहेत. आता तुम्ही एन्जॉय करा jetty ride.
Ten minutes later.
कोणता पण घ्यायचा
<laughs> आता जर कमेंट्री मागणं देतो, एवढा ऊत आहे ना माझ्या अंगात की <laughs> कायच बोलू. पण फर्स्ट टाइम ही एक्सपिरियन्स करणार आहे फेरी राईड, बघूया कशी होते. आता गाडी I guess उलटी रिव्हर्स टाकायची, झेपेल. थोडी धाकधूक होते पण झेपेल. Let see. बस तिथे वर बसायला जागा सुद्धा आहे, जाऊन बसू शकता. आणि ती स्विफ्टला तर एकदम कोपऱ्यात ढकलून टाकलं आहे. चलो, हा एक्सपिरियन्स पण घेऊन झालेला आहे. आता आता आपली पुढची जर्नी कंटिन्यू करायला काही हरकत नाही. ॲज पर प्लॅन माझे दोन स्पॉट, दोन म्हणजे ॲक्टिव्हिटीज जे होते ते कंप्लीट झालेले आहेत. एक तर टर्टलवालं आणि एक तर ही जेटी. सो आता पुढचं पण सगळं तसंच प्रॉपरली व्हावं अशी इच्छा आहे माझी, तर बघूया कसं काय होतं ते. बाकी तुम्ही रोड शॉट्स एन्जॉय करा, भेटूया.
ह्या आतल्या रोड्सने इतका डोकं खाल्लाय ना, काय सांगू तुम्हाला. म्हणजे मापराळ आणि मंडणगडवाला तो रोड तो कालचा तो घाण होता तो होताच. नंतर आता आम्ही दुसरा रूट पकडून आलो. साव वगैरे अशी गाव होती मध्ये मध्ये, सावित्री नदीच्या एकदम कडेकडेने जात होते. तो स्टार्टिंगला तो रोड चांगला होता, बट नंतर परत तो पण रोड एकदम असा बकवास, म्हणजे एकदमच घाणेरडा होत चालला होता. नंतर इतका कंटाळा आला ना की काय सांगू, म्हणजे चालवावीशी वाटत नव्हती. आणि आत्ता जाऊन आम्ही साडे अकराच्या आसपास काहीतरी महाडला पोचलोय. आता जस्ट डोसा खाल्लाय, चाय पण पियालो नाही मी. आता थम्सअप पिणार सगळं, कारण का मला आता झोप उडवायची. झोप इतकी येते की बघायला नको. सो झोप उडवणं is must, because अजून आपल्याला भरपूर लांबचा पल्ला गाठायचा आहे आणि त्या खड्ड्यांमुळे मायलेजसुद्धा कमी भेटलेला आहे. ऑलमोस्ट सोळा सतराच्या आसपास भेटला आहे. जी गाडी मला वीस पंचवीसचा पण देऊन झालेली आहे मायलेज, ती मला सोळा सतराचा देते अशा रोडमुळे, बाकी काय नाही. आता आम्ही इथनं निघू बारा वाजता. परशुराम मंदिर करायचा विचार चालला आहे, बट बघूया, अजून फायनल नाही आहे. बघूया आता कसं काय होतं, किती वाजता पोचतो त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. आता चला इकडनं निघूया, तुम्ही रोड शॉट्स एन्जॉय करा. आता आता काय नेहमीचाच रूट आहे तो, काय तुम्ही एन्जॉय करालच. आणि रोडचे अपडेट तुम्हाला ह्याच्या थ्रू थोडेफार असे पार्ट शॉर्ट शॉर्ट्स पार्टमध्ये शॉर्ट शॉर्ट पार्ट्समध्ये मिळतील. चला बघ कसा येतोय. Okay angle.